Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे रविवार आणि सकाळच्या वाजलेले आहेत सव्वा सात. तर इथे ना माझी बरीचशी कामं झालेली आहेत. आता फक्त मला आंघोळ करायची आहे आणि कपडे धुवायचे बाकी आहेत. बाकी लादी वगैरे पुसून झालेलं आहे आणि भांडे पण घासून ठेवले होते, ते पण मांडत होते. आणि त्यानंतर मात्र मला नाश्ता बनवायचा आहे. आणि आज रविवार आहे ना, तर वैभव प्रत्येक रविवारी ना सकाळी सकाळी क्रिकेट खेळायला जातो. आणि वैभव तर गेला आहे क्रिकेट खेळायला चहा आणि खारी खाऊन. आणि त्यानंतर आता साहेब पण गेले होते, त्यांची गाडीचं काही रिपेरिंग करायची होती, त्यासाठी ते पण स्टेशनला गेले होते आणि त्यांना पण तिथे उशीर होणार आहे असं सांगितलं होतं त्यांनी. मग आता आम्ही दोघीजणीच होतो घरामध्ये मायलेकी. तर आता नाश्ता काय बनवायचा हा प्रश्न पडला होता. त्यामुळं ना मग सतत म्हणजे पोहे वगैरे खाऊन पण कंटाळा आला होता. त्यामुळं साधा सोपा नाश्ता आता करावं म्हणलं. तर मी ना थोडंसं शाबू होते घरामध्ये, तर ते भिजायला घातलेत. आणि शाबू तसं तर एक दीड तासामध्ये व्यवस्थित भिजून निघतो. तर हे माझे बाकीचे कामं होईपर्यंत शाबू पण भिजून निघेल. आणि आज ना असा मोकळा शाबू वगैरे करणार नाही मी, तर शाबूचे वडे बनवणार आहे. कारण की ना मला आणि वैभवला ते मोकळा शाबू अजिबात आवडत नाही. तर वडे जर बनवले ना तर मग ते वरती असं कुरकुरीत होतात ना वडे, त्यामुळं ते आम्हाला वडे आवडतात आणि मोकळा शाबू अजिबात आम्हाला दोघांना आवडत नाही. आणि आता साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी ना इथे मी मीडियम साईजचे तीन बटाटे पण उकडायला टाकणार आहे. कारण की बटाटे, शेंगदाण्याचं कूट, हिरव्या मिरच्याचं ठेचा हे सगळं टाकूनच शाबूचे वडे बनवतात ना. तर इथे ना मी बटाटे जे आहे ना ते असं अर्धवट असं चिरून, म्हणजे प्रत्येक वेळेला मी असं चिरूनच उकडते, कारण की मध्ये मध्ये कुठंतरी कीड वगैरे लागलेली असते, ज्यामुळं ते अख्खा बटाटा टाकलं ना तर आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळं अर्धे अर्धे तुकडे करून मी इथे आता बटाटे उकडायला टाकते. आणि बटाटे उकडेपर्यंत मग माझी आंघोळ पण होईल आणि कपडे पण धुवून होतील. आणि अनुष्का आहेच इथे, बटाटे म्हणजे तीन शिट्ट्या झाल्या की ती गॅस बंद करेल आणि ती लक्ष द्यायला आहे म्हणून मी आता निघते आंघोळीला. आणि प्रत्येक रविवारी मात्र ना मला सकाळी सकाळी पटापट उठून म्हणजे शा नाश्ता वगैरे बनवावा लागतो. पण ह्या संडेला ना वैभव पण गेला क्रिकेट खेळायला आणि साहेब पण गेलेत बाहेर, त्यामुळं ना त्यांना पण यायला उशीर होणार आहे. त्यामुळे ना नाश्त्याची काही घाई नव्हती आणि अनुष्काने पण चहा खारी वगैरे खाल्लं होतं, त्यामुळे नाश्त्याची घाई नव्हती, आरामात काम चालू होतं माझं.
आणि आता इथे आली आहे मी आंघोळ वगैरे करून कपडे वगैरे धुवून टाकले आणि त्यानंतर इथे आले किचनमध्ये. तर आता ना शाबूचे वडे बनवण्यासाठी मला शेंगदाण्याचं कूट पण संपलं होतं, तर शेंगदाण्याचं कूट बनवायचं होतं. तर शाबूचे वडे बनवण्यासाठी तर शेंगदाण्याचं कूट बनवेनच आणि सोबतच हप्त्याभरासाठी म्हणजे भाजीसाठी पण मी एकदाच कूट बनवून ठेवते शेंगदाण्याचं. तर ते म्हणजे हप्त्याभराचं एकदाच कूट बनवून ठेवेन आता. आणि शेंगदाणे वाटायचे असतील ना तर मी कधीही शेंगदाणे निवडून घेते, कारण की ना कधी कधी शेंगदाण्यामध्ये ना त्याच कलरचा एखादा खडा किंवा एखादी गारगोटी पण असते आणि ज्यामुळे ना आपलं पूर्ण कूट बिघडून जातं. आणि प्लेटमध्ये थोडे थोडे शेंगदाणे घेऊन मी निवडून टाकत होते कढईमध्ये, कारण की ना माझ्याकडून एकदा असंच झालं होतं की एखादी गारगोटी होती शेंगदाण्यामध्ये आणि ती सुद्धा असंच शेंगदाण्यामध्ये गेली आणि पूर्ण कूट जे आहे ना ते बिघडलं होतं. आणि मी ज्या पण भाजीमध्ये ते कूट टाकत होते ना त्या भाजीमध्ये खरखर अशी लागत होती, ज्यामुळे मग मला समजून आलं की शेंगदाण्यामध्येच काहीतरी खडा वगैरे वाटला गेला आहे. आणि तेव्हापासून ना मला म्हणजे त्या टायमाला ना तेवढं कूट फेकून द्यावं लागलं होतं, कारण की खडा पूर्ण त्याच्यामध्ये वाटून गेला होता. तेव्हापासून ना मी कधीही सावधपणेच शेंगदाणे एकदम साफ करते व्यवस्थित, एखादा खडा वगैरे म्हणजे कसं दुकानदार लोक ना त्याच्यामध्ये त्याच कलरचा खडा मिक्स करून देत असतात, त्यामुळं कधीही सावधपणेच शेंगदाणे वाटून घ्यायचे. तर आता इथे ना शाबू पण व्यवस्थित भिजला होता, एक तासभर झालं होतं शाबू भिजवून आणि व्यवस्थित भिजला होता. तर मी ना तो शाबू जो आहे तो पुरणाची जी गाळण असते ना त्याच्यामध्ये मी शाबू ठेवला, कारण ते एखादा थेंब जर पाणी उरलेलं असेल तर ते सगळं गाळून निघेल. आणि तोपर्यंत लगेच इथे बटाटे पण उकडले होते. तर आता हे बटाटे हे जे पीठ मळायचं जे वाडगं आहे ना त्याच्यामध्ये हे बटाटे काढून घेते आणि ह्या वाडग्यातच मी ते शाबू वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, कारण की वाडगं मोठं आहे ना त्यामुळं त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करता येईल सगळं. तर आता हे बटाटे जे आहेत ना सगळे ह्या वाडग्यामध्ये काढते आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी वगैरे मी कधी टाकत नाही, म्हणजे बटाटे उकडले की त्यामध्ये पाणी वगैरे टाकत नाही. तर डायरेक्टली म्हणजे थंड झाले बटाटे की असंच साल निघते सगळी बटाट्याची. तर आता इथे असं पण मी काढते, गरम बटाटे जरी असले ना तरी पण मी आयडियाने साल काढते त्याच्यावरची, म्हणजे हाताला चटका पण बसू नये आणि साल पण पटकन निघावी असं मी म्हणजे आयडियाने करते. तुम्हाला असं करायची गरज नाही. जर बटाटे म्हणजे उकडले असतील ना तर थंड करायचे आणि त्याची साल मग आपोआप निघून जाते. तर इथे आता ना साल पूर्ण काढून झालेली आहे बटाट्याची. तर आता हे बटाटे जे आहेत ते स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे आहेत सगळे, कारण की याच्यातच शाबू वगैरे टाकून ना मिक्स करून घ्यायचं आहे. आता शाबूचे वडे तर कसे बनवायचे हे तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, ते काही नव्याने सांगायची गरज नाही. पण मी कशा पद्धतीने बनवते हे थोडंसं तुमच्यासोबत शेअर करते. आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते थोडीफार, म्हणजे तसं तर सारखीच असते, पण कुठंतरी काहीतरी एखादी गोष्ट कमी किंवा जास्ती अशी असते, म्हणजे थोडीशी का होईना वेगळी पद्धत असते. तर माझी पद्धत अशी आहे म्हणून मी तुम्हाला शेअर करते. तर बटाटे स्मॅश करून झाल्याच्यानंतर ना आता मी हे शेंगदाणे आहेत हे थंड झाले होते भाजलेले, तर आता हे शेंगदाणे सगळे वाटून ठेवते. आणि हा जो स्टीलचा डब्बा आहे ना ह्याच्यामध्येच मी कूट भरून ठेवते हप्त्याभराचं. तर आता याच्यामध्ये थोडेसे आबडधोबड शेंगदाणे वाटले होते, तर जारमध्ये ना जास्ती शेंगदाणे झाले होते, त्यामुळे थोडंसं कमी करून घेते आणि बारीक एकदम कूट करून घेते. आणि तसं तर ना मला भाजीमध्ये किंवा कशामध्येही मला ना शेंगदाण्याचं कूट अजिबात आवडत नाही टाकलेलं, पण माझ्या घरामध्ये ना सगळ्यांना बाकीच्यांना म्हणजे तिघांना पण शेंगदाण्याचं कूट आवडतं. त्यांना शेंगदाण्याच्या पोळ्या आवडतात, भाजीमध्ये पण शेंगदाण्याचं कूट पाहिजेच पाहिजे त्यांना, असं आहे तिघांचं पण. त्यामुळं ना मला एकटीसाठी म्हणल्यावरती वेगळं काही करायची हे नाही वाटत. त्यामुळं म्हणजे मोठाड मोठाड शेंगदाणे जर असले तर मला राग येत होते शेंगदाणे जर दाताखाली आले तर. त्यामुळं ना मी एकदम बारीक शेंगदाणे वाटून घेत असते भाजीसाठी सुद्धा. तर आता इथे एकदम बारीक शेंगदाणे वाटून झालेले आहेत आणि आता हे कूट जे आहे ते ह्या स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवते. आणि आता हे मिक्सर जे आहे ना याच्यावरती काही कवर वगैरे नाही, हे मिक्सर असंच ठेवलेलं असतं ओपनच, त्यामुळं ना याच्यावरती म्हणजे तेलकटपणाचा थर साठलेला असतो किंवा आपण काही वाटलं वगैरे तर काही थोडंफार सांडलेलं असतं. त्यामुळं ना वाटून झालं की पटकन डस्टरनी पूर्ण मिक्सर व्यवस्थित असं पुसून घेते आणि त्यानंतर ह्याला व्यवस्थित त्याच्या त्याच्या जागेवरती ठेवते.
आणि माझं जे किचन आहे ना ते असं मीडियम साईजचं आहे, म्हणजे जास्ती छोटं पण नाही आणि जास्ती मोठं पण नाही. पण ना थोडासा जरी पसारा झाला ना तरी खूप म्हणजे हे वाटतं की किती ढीगभर पसारा झाला आहे. त्यामुळं ना पटापट जो काही पसारा झालेला असतो तो पटापट आवरला तर बरं वाटतं, नाहीतर ना एवढा पसारा किचनवरती झाला ना मग काही समजत नाही, डोकं चालत नाही. तर पटकन ना मला जेव्हा पण एखादं काम सरलं की पटकन मी किचन प्लॅटफॉर्म जो आहे तो पुसून घेत असते आणि जो पसारा आहे तो एक एक आवरत असते. तर आता इथे जे लागणाऱ्या वस्तू आहेत तेवढ्याच फक्त प्लॅटफॉर्मवरती ठेवल्या आणि बाकीच्या सगळ्या वस्तू ठेवून दिल्या ज्याच्या जागेवर. तर आता इथे ना हे स्मॅश केलेले बटाटे जे आहेत तर याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकलं होतं, म्हणजे जेवढं आपल्याला लागतं चवीपुरतं तेवढं टाकायचं. ज्यांना जा कोणाला जास्ती आवडतं कोणाला कमी आवडतं, तर मी थोडंसं टाकून घेतले, साधारणतः तीन ते चार चमचे कूट टाकले इथं शेंगदाण्याचं. आणि नंतर त्यामध्ये हे जे भिजलेले साबुदाणे होते ते टाकले. आणि त्यानंतर ही फक्त ना हिरवी मिरची आहे ती वाटली होती, तर ह्याला ना असंच वाटलं होतं, कच्चंच वाटलं होतं, भाजलं वगैरे नव्हतं. आणि त्यानंतर याला ना थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं. म्हणजे आता इथे काय काय झाले बघा, म्हणजे उकडलेले बटाटे स्मॅश करून घेतले, त्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं, त्यानंतर त्याच्यामध्ये शाबू टाकला आणि त्यानंतर हिरवी मिरची टाकली वाटलेली आणि चवीपुरतं मीठ. तर हे सगळं जे जिन्नस आहे ना सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि ह्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आणि नंतर त्याचे वडे बनवायचे. तर इथे ना थोडासा शाबू जास्तीच भिजायला घातला होता मी, कारण की ना मुलांना वडे आवडतात, तर त्यांना कधीही आवडले की म्हणजे वडे खायचेत असं म्हणलं की पटकन तळून देता येतात वडे. आणि असं म्हणजे कधीही बनवलं ना मी तर त्यांना मम्मी संपले का वडे, मम्मी संपले का वडे असं करतात, म्हणजे दिवसभर त्यांना ते वडे खावेसे वाटतात. त्यामुळं ना थोडंसं जास्ती शे हे शाबू भिजायला घातलं. आणि तसंच साहेबांना पण शाबू किंवा शाबूचे वडे आवडतात खायला, त्यामुळंच मी जरा थोडंसं जास्तीच शाबू भिजायला घातले. तर आता इथे ना मीडियम साईजचे असे वडे बनवून घेते आणि एकदाच बनवून ठेवले की मग नंतर ना फ्राय करायला म्हणजे मंद आचेवरती फ्राय करता येतात सगळे. तर आता इथे ना अर्ध्या शाबूचे वडे बनवून झाले, तर अर्धे शाबू तसंच राहिलं होतं, तर ते मी हे फ्राय झाल्याच्या नंतर ताट रिकामी झालं की मग पुन्हा दुसरे वडे बनवायला घेईन. तर आता इथे ना तळण्यासाठी तेल टाकते आणि ना ते मी बॉटल मागवली होती ना प्लास्टिकची, ती एवढी काही खास वाटली नाही मला, योग्य वाटली नाही. त्यामुळे मी वापस ना ही स्टीलची कॅटलीच यूज करायला चालू केलं. आणि ती जी बॉटल आहे ना ऑइलची बॉटल, तर ती असं काहीतरी तळीव मळीव काही तेल उरलं ना तर ते तेल मी त्या बॉटलमध्ये ठेवते. आणि शक्यतो मी कॅटलीचाच यूज करते आता, कारण बघितलं मी ट्राय करून, पण ती मला ऑइलची बॉटल एवढी काही खास वाटली नाही, कॅटलीच आपली बरी पडते. तर आता इथे ना चार वडे टाकलेले आहेत आणि अगोदर ना म्हणजे तेल एकदम व्यवस्थित तापवून घ्यायचं आणि त्यानंतर मग वडे जेव्हा आपण त्याच्यामध्ये टाकतो ना तेव्हा थोडंसं गॅस जो आहे तो कमी करायचा आणि मग बारीक गॅसवरती हे वडे व्यवस्थित तळून घ्यायचे. पण सुरुवातीला मात्र तेल थोडंसं तापलेलंच असावं, कारण की तेल जर थंड असलं ना मग ते वडे जे आहेत ते पूर्ण तेलामध्ये विरघळून जात असतात. त्यामुळं सुरुवातीला तेल तापवायचं कडक आणि त्यानंतर त्याच्यामध्ये वडे टाकायचे आणि त्यानंतर गॅस जो आहे तो एकदम स्लो करायचा, म्हणजे मीडियम एकदम करायचा. आणि आता इथे ना वडे तळत होते, तर हे जे एक्स्ट्राचे वडे होते ना ते मी ह्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवते आणि नंतर संध्याकाळी वगैरे मुलांना काही खावंसं वाटलं तर मग ते बनवून देईन मी. आणि आता हे सकाळच्या नाश्त्यापुरते वडे फक्त मी आता तळून ठेवते, म्हणजे चौघांचा पण नाश्ता होईल असं. तर आता याच्यातला पण एक वडा याच्यामध्ये ठेवते आणि हे जे आहेत आता हे बाकीचे सगळे तळून घेते आणि एवढे वडे जे आहेत ते आम्हाला व्यवस्थित पुरतात. तर आता हे जे वाळगं आहे ना हे ल म्हणजे थोडंसं हवेनं सुकलं होतं त्यामुळे ते भिजायला ठेवलं मी, नाहीतर मी असं एक एक भांडं असं धुवत राहते. पण आता हे वाडगं जे आहे ते हवेनं थोडंसं सुकलं होतं, तर त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवलं वॉश बेसिनमध्ये. आणि आता हे जे वडे आहेत एकदम कुरकुरीत असं तळून घेते. आणि आज ना तेरा तारीख आहे, तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आज ना म्हणजे आता साहेब जेव्हा येतील ना गाडी रिपेअर करून, तेव्हा आम्हाला थोडंसं ना वैभवसाठी कपडे घ्यायला जायचं होतं, कारण वैभव एकटाच आहे ज्याला ना जयंतीसाठी कपडे नाहीत. आणि म्हणजे त्याला ना गेल्या वर्षी आम्ही शिवून घेतले होते कपडे, पण आता त्याची हाईट एकदम वाढली जास्ती, त्यामुळे ना त्याला ते कपडे येत नाहीत आणि एकदम लहान व्हायला लागलेत ते कपडे. तर त्याला ना शर्ट घ्यायचा होता व्हाईटवाला शर्ट किंवा कुर्ता, तर त्यासाठी आम्हाला संध्याकाळी जायचं आहे तिकडे. तर आता बघू साहेब जेव्हा येतील, जर त्यांना जास्ती उशीर झाला तर मग संध्याकाळी जाता येईल, आणि जर टायमावरती आले साहेब तर मग आता जाऊन घेऊन येईन दुपारी. आणि तसंच ना मला हार, फूल आणि रांगोळी वगैरे पण आणायची होती, तर हे सगळं आणण्यासाठी तर मला स्टेशनलाच जावं लागेल आणि जेव्हा साहेब येतील तेव्हाच जायला भेटेल तिकडे.
तर आता एक बॅच तळून झालेली आहे आणि आता दुसरी बॅच तळायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे शाबूचे वडे आम्ही तयार केले आणि हीच पद्धत होती माझी शाबूचे वडे बनवायची. आणि आम्ही दोघी मायलेकीने नाश्ता करून घेतला, कारण साहेबांचा फोन आला होता, त्यांना उशीर होईल यायला आणि वैभव पण अजून आला नव्हता, त्यामुळं आम्ही दोघींनीच नाश्ता करून घेतला. तर आता इथे साहेब आले होते घरी, तर दुपारचा टाईम झाला होता, भरपूर उशीर झाला होता त्यांना यायला. तर एक वाजल्या होत्या. तर आता नेमका जेवायचा टाईम झाला होता. तर साहेबांनी इथे तांदळाच्या भाकरी आणल्या होत्या आणि हा चिकन मसाला आणला होता पार्सल. तर आता आम्ही लंच करून घेतो आणि त्यानंतर आराम करतो, कारण की आम्हाला संध्याकाळी जायचं आहे मार्केटमध्ये. तर आता इथे संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत साडेसहा आणि आम्ही निघालो आहोत स्टेशनला. तर फ्रेंड्स, आता जायचं होतं आणि वैभवला व्हाईट कलरचा शर्ट घ्यायचा होता, त्यानंतर हार फूल घ्यायचं होतं आणि रांगोळी वगैरे घ्यायची होती, कारण की उद्या चौदा एप्रिल आहे आणि बाबासाहेबांची जयंती आहे. तर तुम्हा सगळ्यांना भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता इथे बघा एक वस्ती आहे आणि इथे ना भीम जयंतीची तयारी खूप जोरात चालू आहे. म्हणजे पताका वगैरे लावल्या होत्या सगळ्या रस्त्यानी, लाइटिंग वगैरे लावल्या होत्या, झेंडे वगैरे लावले होते आणि बॅनर वगैरे लावले होते आणि खूप उत्साहाने लोक म्हणजे भीम जयंतीची वाट बघत असतात. तर आता फायनली उद्या भीम जयंती आहे, त्यामुळे सगळे एकदम खुश आहेत. आणि एप्रिल महिना आला की म्हणजे जागोजागी सगळीकडे उत्साहाचं वातावरण असतं. म्हणजे प्रत्येक खेडोपाडी, प्रत्येक शहरामध्ये सगळीकडे ना जे भीम जयंतीचा म्हणजे जल्लोष चालूच असतो. सगळेजण आतुरतेनं वाट पाहत असतात या दिवसाची. आणि खेडेगावामध्येच काय, शहरामध्येच काय, तर एकशे बावन्न देशामध्ये बाबासाहेबांची जयंती अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. आणि भीम जयंती म्हटलं की एक सोन्याचा दिवस आहे आणि तो सोन्याचा दिवस सगळेजण आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतात. तर आता इथे ना आम्ही फायनली आलो होतो दुकानामध्ये. तर हे इथे ना एका दुकानामध्ये व्हाईट कलरचा शर्ट भेटला आणि सहसा ना एप्रिल महिन्यामध्ये व्हाईट कलरचे कपडे लवकर भेटत नाहीत, कारण की जेवढे कपडे आणतात दुकानदार तेवढे लगेच संपून जातात. सगळीकडं म्हणजे ह्या कपड्यांची मागणी असते व्हाईट कलरच्या. तर इथे ना फायनली हे शर्ट भेटले आम्हाला दोन.
तर याच्यापैकी ना एक साधा सिंपल प्लेनवाला शर्ट वैभवसाठी घेतला, कारण ना हे दुसरे शर्ट जे असतात त्याच्या ज्याच्यावरती ना रेघा रेघा वगैरे डिझाईन वगैरे असते ते ना जयंतीमध्ये चांगले नाही वाटत. तर पूर्ण वंदना वगैरे घेण्यासाठी प्लेन शुभ्र कपडे असले तर बरं वाटतं. त्यामुळं ना इथे वैभवसाठी एक व्हाईट कलरचा शर्ट घेतला, त्यानंतर हार फूल घेतलं, रांगोळी वगैरे घेतली आणि आमची शॉपिंग झाली. तर आता आम्ही निघणार आहोत घरी. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.